शिरोळ तालुक्यात कृष्णा नदीनं गाठला तळ. शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीतील पाणी पातळी अतिशय कमी झाली आहे. मंगळवारी 6 रोजी हिप्परगी धरणाचे दोन दरवाजे काही कारणामुळे तुटल्यामुळं धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेलं. परिणामी शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीतील पाणी पुढे हिप्परगी धरणाकडे वाहून गेल्यानं तालुक्यातील कृष्णा नदीनं तळ गाठलाय. जानेवारीच्या सुरुवातीलाच कृष्णेचं पात्र कोरडं पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात कृष्णा नदी काठावरील गौरवाडसह औरवाड, आलास, बुबनाळ, कवटेगुलन, शेडशाळ, गणेशवाडी, नरसीवाडी, बस्तवाड, अकिवाट, शिरटी या गावांचा पिण्याच्या पाण्यासह शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होणार आहे. दरम्यान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पाटबंधारे विभागाला सूचना करून राजापूर बंधाऱ्यात 12 फुटापर्यंत बरगे घालून पाण्याची पातळी पूर्ववत करण्याच्या सूचना केल्या. प्रत्येक वर्षी एप्रिल मेच्या दरम्यान कृष्णा नदीची पाणी पातळी खालावते. मे महिन्यात बहुतांश गावात कृष्णेचं पात्र कोरडं पडतं. मात्र यावर्षी हिप्परगी धरणाच्या तांत्रिक कारणामुळे जानेवारी महिन्यातच कृष्णेचं पात्र कोरडं पडण्याची शक्यता निर्माण झाली. सध्या नदीतील पाणी पातळी अतिशय कमी झाली. शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे वॉल उघड्यावर पडलेत. यामुळे शेतीला वेळेवर व पुरेसं पाणी न मिळाल्यास बहुतांश पिकं, भाजीपाला करपून जाण्याची शक्यता आहे. मंगळवारी सकाळी 8 वाजता राजापूर धरणाजवळ पाणी पातळी 13 फूट 6 इंच होती. ती शनिवारी सकाळी 8 वाजता 6 फूट 9 इंचावर आली. यानुसार या 3-4 दिवसात राजापूर धरणाजवळ पाणी पातळी सुमारे 7.75 फुटानं कमी झाली. तर कृष्णा नदी काठावरील प्रत्येक गाव पाणवठ्यावरील पाणी पातळी 12 ते 15 फुटानं कमी झाली. यामुळे गणेशवाडीपासून आलासपर्यंत कृष्णा नदीनं बहुतांश ठिकाणी तळच गाठला. शिवार न्यूजसाठी अनिल जासोद.